सोलापूरच्या बठाण गावात भीमा नदीपात्रातून बेकायदेशीररित्या हजारो ब्रास वाळू उपसा, प्रशासन मूग गिळून गप, शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडतोय. मंगळवेढा तालुक्यातील बठाण गावातील भीमा नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू उपसा सुरू असून प्रशासन मात्र याकडे जाणून बुजून डोळे झाक करत आहे. 6 टायर, 10 टायरच्या हायवा, जेसीबी आणि टिप्परच्या सहाय्याने दररोज हजारो ब्रास वाळू उपसली जात असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते sharad koli यांनी केली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. वाळू माफियाकडून रोज मोठ्या प्रमाणावर अवैध उत्खनन सुरू असून वारंवार तक्रारी करून देखील प्रशासन कारवाईसाठी पुढे येत नाही. नागरिकांनी अधिकाऱ्यांना अनेक वेळा फोन करून तक्रारी केल्या, पण अधिकारी फोन उचलत नाहीत किंवा फोन कट केला जातो असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या अवैध वाळू उपशामुळे महाराष्ट्र शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडतोय. अधिकृत परवानगीशिवाय मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन होत असल्याने शासनाला कराच्या रूपात मिळणारे उत्पन्न रोखले जात आहे. वाळू उपशामुळे रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झालेली आहे. अतिवजनी वाहने रस्त्यावरून धावत असल्याने रस्त्यांचे नुकसान होत आहे. याशिवाय नदीपात्रातील अवैध उत्खननामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे आणि नदी किनारी धूप वाढत आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते sharad koli यांनी प्रशासनावर जोरदार टीका करत तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले तर लोक आंदोलन उभारले जाईल. बेकायदेशीर वाळू उत्खनन थांबवण्यासाठी प्रशासन कोणती ठोस पावले उचलणार आणि वाळू माफियांवरती काय कारवाई होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सरकार यावरती काय भूमिका घेते याची उत्सुकता शिगेला पोचली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.